धाराशिवचा मास लीडर ओमराजेंना हलक्यात घेऊन विरोधकांनी आपल्याच पायावर धाराशिवमध्ये धोंडा पाडून घेतला. धाराशिवमधील चार विधानसभा व लातूरमधील औसा आणि सोलापूरमधील बार्शी मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्य घेऊन आपणच धाराशिवमध्ये मास लीडर असल्याचे दाखवून दिले. ओमराजेंच्या दणक्याने लातूर, सोलापूर, बीड, हिंगोलीमध्ये सुद्धा धाराशिव पॅटर्न विधानसभेला चालून जाईल. महाराष्ट्रात जी काही घराणी वंश परंपरागत चालू होती, त्यातील धाराशिवचे पद्मसिंह पाटील यांचे घराणे ओमराजेंनी उखडून फेकले. पद्मसिंह पाटील व पवनराजे नातेवाईक, पण त्यांच्यातून विस्तव जात नव्हता. पवनराजे राजकीय बळी ठरले तेव्हा ओमराजेंना ठाकरेंची साथ मिळाली. स्वर्गीय बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंना सांगितले, उद्धव, या मुलाकडे लक्ष दे. विधानसभेला काठावर निवडून आले, पण लोकसभेला 2019मध्ये 1,27,000चे लीड व 2024ला 3,29,000चे, म्हणजेच मोदींच्या दुप्पट लीड मिळाले. ओमराजे विधानसभेला मोठ्या मोठ्या आसामींना धक्क्याला लावून आपणच धाराशिवचे मास लीडर राजकारणी असल्याचे दाखवून देणार. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.